तिकीट मिळेल की नाही, एकनाथ शिंदेंचा आमदारांना स्पष्ट मेसेज. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली शिवसेना आमदार, खासदार, मंत्री, नेते आणि उपनेत्यांची बैठक पार पडली. मुंबईत झालेल्या या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदारांना तिकीट मिळण्याबद्दल महत्त्वाचा मेसेज दिला. एकनाथ शिंदे म्हणाले, येत्या निवडणुका खरी परीक्षा आहे. आमदार म्हणून जितकं लीड द्याल ते तुमचं प्रगती पुस्तक असेल. पुढचं तिकीट मिळेल का नाही हे त्यावरून ठरेल. आमदार, जिल्हा प्रमुखांची, पदाधिकाऱ्यांची ही खरी टेस्ट आहे, असा स्पष्ट मेसेज एकनाथ शिंदे यांनी शिवसेना आमदारांसह पदाधिकाऱ्यांना दिला. सगळ्यांची माझ्याकडे कुंडली आहे, एकनाथ शिंदे म्हणाले. पुढे ते म्हणाले, मी कितीही बिझी असलो तरी प्रत्येक तालुक्याची खबर माझ्याकडे येते. मला कुणी फसवू शकत नाही, फसवू पण नका. सगळ्यांची कुंडली माझ्याकडे आहे, असा सूचक इशाराही शिंदेने यावेळी नेत्यांना दिला. पक्षाची शिस्त कुणीही बिघडवू नका, मी पण बिघडवणार नाही. इथे कुणी नोकर नाही, आपण सगळे मालक आहोत. बाळासाहेब सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, ते आपल्याला घरगडी समजायचे. इथे राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वही राजा बनेगा. कार्यकर्ते जीवाचं रान करून आपल्याला निवडून आणतात. निवडणूक संपल्यानंतर आपण त्यांना विसरतो. कार्यकर्त्यांच्या संकटात उभं राहा, त्यांना वाऱ्यावर सोडू नका, असेही एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम अखंड सुरू राहतं. बाळासाहेबांची हीच शिकवण आहे. पूर असो, दुष्काळ असो, कोविड असो, शिवसैनिक कायम मदतीला पुढे असतो. तो कधी घरी बसून काम करत नाही. आपल्या कुटुंबावर संकट आलं की इकडे तिकडे पळणारे कधी कार्यकर्त्यांसाठी धावलेले दिसले नाही. इंडियाच्या सभेत त्यांना फक्त पाच मिनिटं बोलायला दिलं. मोदी द्वेषाने पछाडलेले लोक तिथे एकत्र जमले होते. बाळासाहेबांचे स्वप्न मोदींनी पूर्ण केलं. तीनशे सत्तर कलम रद्द केलं. बाळासाहेबांचं स्वप्न साकार करणाऱ्यांना औरंगजेब म्हणतात, पण याकूब मेमनच्या कबरीचं उदात्तीकरण करणारे कोण? औरंगजेबाने वडिलांना सोडलं नाही, भावाला सोडलं नाही, अशी वृत्ती असणारा औरंगजेब कोण आहे हे सगळ्यांना माहिती आहे.